नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कवयित्री बहिणाबाई चौधरी या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही शिकत असाल आणि तुमचं पेपर रिचेकिंगला तुम्हाला जर टाकायचं असेल तर आपल्या मोबाईलमधून फॉर्म कसे सबमिट करायचं लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, फोटोकॉपी मागवण्यासाठी आपल्याला पेपर चेकिंग रिचेकिंगसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करावं लागतं. बघा, तुम्ही BA, BSc, BCA, BBA, BSc, BCom, MA, MSc, MCom, MCA, MBA, engineering, pharmacy and all. तुम्ही जर हे कोर्स करत असेल आणि तुमचं रिझल्टमध्ये काही डिफॉल्ट तुमचं रिझल्ट फेल आलं असेल, तुम्ही पूर्ण पेपर दिलं असेल आणि लिहिलं असेल आणि त्याच्यात तुमचं जर पेपर फेल आलं असेल तर तुम्हाला ऑनलाईन रिचेकिंगसाठी फॉर्म कसं सबमिट करायचं लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. आणि शेवटी आपल्याला जेव्हा ॲप्लिकेशन आपण सबमिट केल्यानंतर आपल्याला किती दिवसात रिप्लाय येते आणि त्या ठिकाणी आपलं पेपर फोटोकॉपी केव्हा डाउनलोड करता येते आणि आपण पास झालो किंवा नाही तेही आपल्याला शेवट आपल्याला कसे बघा चेक करायचं, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मी सर्व A to Z process तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल फोटोकॉपी पेपर रिचेकिंग फॉर्म मोबाईलमधून भरा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. बघा, आता या ठिकाणी तुम्हाला कोणत्या वेबसाईटवरती यायचं, वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन डायरेक्ट क्लिक करून तुम्ही या पोर्टलवर येऊ शकतात. युनिव्हर्सिटी या पोर्टलवर येऊ शकतात, KBC north Maharashtra university या पोर्टलवर येऊ शकतात. गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला KBC north Maharashtra university असं टाईप करून द्यायचं आहे. टाईप तुम्हाला जर वेबसाईट सापडत नसेल तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे, त्या ठिकाणी क्लिक करायचं आणि डायरेक्ट तुम्ही युनिव्हर्सिटीच्या पोर्टलवर येऊन जाणार आहे. आता हे बघा, असं तुम्हाला ओपन केल्यानंतर असे पोर्टल दिसेल. तर बघा, कवयित्री बहिणाबाई चौधरी नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी असं तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. आता या ठिकाणी student sign select सर्च व्हेरिफिकेशन री ॲड्रेसल. आता हे असं ऑप्शन दिसणार तुम्हाला. समरी सीझन दोन ऑप्शन दिसणार आहे, विंटर आणि समरी. आता तुम्ही कोणत्या विंटरमध्ये तुम्ही फॉर्म सबमिट करताय का किंवा समरी सीझनमध्ये फॉर्म अप्लाय करताय तुम्ही. तर बघा, मी विंटर सीझन तुम्हाला सिलेक्ट करून दाखवतो. हे बघा, हे विंटर सीझन आहे. विंटर सीझनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं पेज ओपन होईल. आता या पेजमध्ये स्टुडंट साईन, फ्री डिटेल, तुम्हाला डिटेल चेक करायचं असेल तर तुम्ही फ्री डिटेलसुद्धा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही फ्री डिटेल घेऊ शकता. आणि तिसरं ऑप्शन आहे हेल्प. आता हेल्प जर घ्यायचं असेल तुम्हाला तर हेल्पसुद्धा घेऊ शकता तुम्ही. हेल्प या ऑप्शनवरती घेऊन तुम्ही तुमचं जे तुम्हाला जर प्रॉब्लेम येत असेल फॉर्म भरण्यात किंवा काही अडचण असेल तर तुम्ही हेल्पलाईनवरती सुद्धा कॉल करू शकता. आता शेड्यूल्स असेल, शेड्यूल्सवरती क्लिक करू शकता. कोणकोणत्या वेळेस तुम्ही ॲप्लिकेशन सबमिट करू शकतात ते शेड्यूल्ससुद्धा चेक करू शकतात. आणि कोणत्या वेळेस तुमचं जे रिचेकिंगसाठी पेपर तुम्ही सबमिट केलं आहे त्याचं डिटेल केव्हा चेक करायचं ते शेड्यूल्स तुम्ही चेक करायचं आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, विंटरमध्ये आपण चेक करतो आहे तर तुमचं हॉल तिकीट ओपन करायचं आहे. या ठिकाणी बघा, हॉल तिकीट तुम्हाला मी झूम करून दाखवतो. तर बघा, या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला, बघा सीट नंबर, तुमच्या हॉल तिकीटवरती जो सीट नंबर असेल तो सीट नंबर तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचा आहे. सीट नंबर फिलअप केल्यानंतर PRN number तुमच्या रिझल्टवरती असेल तो PRN number तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित फिलअप करायचं आहे. हे सर्व फिलअप केल्यानंतर सीट नंबर आणि PRN number fill up केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येणार आहेत. OTP आल्यानंतर व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मोबाईल नंबर एंटर करायचा आहे आणि OTP येणार आहे तुमच्या मोबाईलवरती, ते OTP या ठिकाणी एंटर करून द्यायचं आहे. आता हे मोबाईल नंबर आणि जीमेल हे कंपल्सरी असेल तर हे सर्व व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर आणि जीमेल या ठिकाणी फिलअप करून द्यायचं. OTP येणार आहे, OTP या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. फिलअप केल्यानंतर खाली नोट बघायचं आहे, इम्पॉर्टंट नोट्स आहे. तर बघा, note: due to latest TRAI regulation sometime you may not receive SMS on your mobile number. Please check your mail inbox, spam, junk folders for OTP to login. तर बघा, तुमच्या मोबाईलवरती OTP आलेच नसेल तर तुम्ही तुमच्या जीमेलवरती चेक करायचं. जीमेलवरती OTP आले असेल ते OTP तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं. फिलअप केल्यानंतर फायनली काय करायचं आहे, तुम्हाला सबमिट करून द्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर बघा, असं तुमचं आता तुमची प्रोफाईल ओपन होईल. बघा, प्रोफाईल ओपन होईल तुमची. तर या ठिकाणी NMU student log in winter तुमचं या ठिकाणी नाव दिसेल. नंतर आपल्याला डॅशबोर्ड, सब्जेक्ट, ॲपियर आणि स्टुडंट लॉग इनमध्ये dashboard, profile, payment history, verification, photocopy आणि रिअड्रेसल. आता आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला फोटोकॉपी म्हणजे आपण जे पेपर फेल झालो ते आपलं पेपर या ठिकाणी दिसणार आहे. सर्व पेपर चेक करून घ्यायचं आहे, कोणत्या पेपराला तुम्हाला या ठिकाणी रिचेकिंगला टाकायचं आहे. तर हे सर्व पेपर आहे. आता तुम्हाला जर किती मार्क्स आले तर तुम्ही चॅलेंज केलं आहे पेपरला, तर तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे बघा. आता हा ऑप्शन या ठिकाणी रिचेकिंगला टाकले तर हे डाउनलोड ऑप्शन आलं आहे. बघा, या ठिकाणी काय करायचं, तुम्हाला पेड असं ऑप्शन येणार आहे. या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि तुम्ही पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लगेच फोटोकॉपी डाउनलोड असं ऑप्शन येणार आहे आणि डाउनलोड फोटोकॉपी तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता हे तुम्ही जसं पेमेंट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डेट दिसणार आहे. आता तुम्हाला रिस्पॉन्स म्हणजे केव्हा मिळणार आहे ते डेट तुम्हाला दिसेल. तर 14 डे म्हणजे 14 दिवसात तुम्हाला या ठिकाणी तारीख दिली असेल, 14 दिवसात तुमचं या ठिकाणी रीलॉग इन करून बघायचं आहे की तुमचं डेट क्लोज झाली की नाही आणि नंतर तुम्हाला तुमचं रिझल्ट तुम्हाला कळेल 14 दिवसानंतर. तर या ठिकाणी तुम्ही फोटोकॉपी डाउनलोड करायचे, तुमचं पेपर तुम्ही दिलं असेल तो पेपर तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड होईल आणि तुमचं पेपर तुम्ही चेक करू शकता. आणि नंतर आपल्याला हे सर्व प्रोसेस सबमिट केल्यानंतर तर बघा या ठिकाणी किती नोट आहे, व्हेरिफिकेशन फी किती घेण्यात आले, 100 रुपये पर सब्जेक्ट आहे. दुसरं आहे फोटोकॉपी 150 रुपये पर सब्जेक्ट आणि तिसरं आहे रिअड्रेसल फी 200 रुपये पर सब्जेक्ट आणि चौथा आहे ॲप्लिकेशन फी 10 रुपये. असं या पद्धतीने पैसे या ठिकाणी तुम्हाला पेड करावं लागेल. आता हे सर्व तुम्ही केल्यानंतर तुम्हाला हे सर्व डिटेल आपण आपलं सबमिट केलं आहे. आता आपल्याला 14 दिवस वेट करायचं आहे. नंतर आपल्याला फायनली आपल्याला कसं कळेल की आपण पास झालो किंवा नाही, तर आपल्याला रिअड्रेसल व्हेरिफिकेशन कॉर्नर या वेबसाईटवरती जायचं. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं रिझल्ट अपडेट झालेलं दिसेल. तुम्ही पास झालं असेल तर पास असेल, फेलचं फेल झालं असेल तर फेल असेल, असं तुम्हाला रिझल्ट त्या ठिकाणी दिसणार आहे. फायनली तुम्हाला त्यापूर्वी त्या ठिकाणी रिझल्ट अपडेट होण्यापूर्वी तुम्हाला एक जीमेलवरती SMS येणार आहे. तर जीमेलवरती SMS कसं येणार आहे, तर बघा पुढे हे बघा, आता या ठिकाणी मला SMS आलं आहे.
KBC NMU result redressal summer 2024. आता हे जीमेलवरती SMS आलं आहे मला. अजूनपर्यंत रिझल्ट अपडेट झालं नाही. रिझल्ट अपडेट तुम्हाला रिअड्रेसल व्हेरिफिकेशन या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं रिझल्ट तुम्ही फायनली अपडेट झालं की नाही ते तुम्ही चेक करू शकता. त्यापूर्वीच तुम्हाला एक SMS येणार आहे जीमेलवरती. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल. Dear student, readressal for the subject apply is a completed. काय म्हटलं या ठिकाणी? Readressal for the subject apply is a completed, status is a follow. तुमचं या ठिकाणी सीट नंबर दिसेल, तुमचं पेपर कोड दिसेल या ठिकाणी, सब्जेक्ट कोड, नंतर सब्जेक्ट नेम, कोणत्या पेपराचं तुम्ही रिचेकिंगला फॉर्म भरले आहेत, केमिस्ट्री. तर बघा, या ठिकाणी मी केमिस्ट्रीचं भरलं आहे, तर केमिस्ट्रीचं ऑप्शन आलं या ठिकाणी. केमिस्ट्री CH 505 analytical या पेपरासाठी मी रिचेकिंगला फॉर्म सबमिट केलं होतं. आता पेपराचं नाव दिसेल तुम्हाला इन्स्ट्रुमेशन्स. खाली बघा, इन्स्ट्रुमेशन असेल. आता या ठिकाणी हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे, mark awards for the subject. बघा, त्यापूर्वी तुमचं जेव्हा तुम्ही फेल असं तुम्हाला वाटलं असेल, तुम्ही चॅलेंज दिलं आहे, फोटोकॉपी मागवली होती, तेव्हा तुमच्याकडे तुमच्या रिझल्टमध्ये एवढे मार्क्स दिसत होते, 18 18. नंतर तुम्ही रिचेकिंगला ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर तुम्हाला जीमेलवरती असं SMS आलं असेल. SMSमध्ये तुम्हाला पूर्वीचं मार्क्ससुद्धा दाखवले जाणार आहेत आणि री अपडेट झालेलं मार्क्ससुद्धा तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहेत. तर बघा, खाली मार्क्स आफ्टर रिअड्रेसल या ठिकाणी किती मार्क्स देण्यात आले? 33. तर म्हणजे तुम्ही पास आऊट झाले. तर बघा, या ठिकाणी पूर्वीचं मार्क्स या ठिकाणी दिसेल तुम्हाला आणि री अपडेट झालेलं मार्क्स तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. तर म्हणजे तुम्ही या ठिकाणी जसं 18 यापूर्वी 18 मार्क्स दाखवत होते, तसेच 18 मार्क्स दाखवले तर समजून जायचं तुम्ही फेल असेल. तर त्याच्यापेक्षा जास्त वाढ झाली असेल आणि ते कितीवर पासिंग आहे? तर बघा, 24वरती पासिंग आहे, तर या ठिकाणी 33 मार्क्स आले. आता 33 मार्क्सवरती आता तुम्ही या ठिकाणी असं समजून चालायचं पास आऊट झाले. आता भरपूर विद्यार्थ्यांना कन्फ्युजन असतो की आपण आता एक्झाम फॉर्म भरणे सुरू झाले, आता ॲप्लिकेशन आपण ऑनलाईन सबमिट करताना, एक्झाम फॉर्म सबमिट करताना आपल्याला त्या ठिकाणी आपलं जो पेपर आहे आपण रिचेकिंगला टाकले आणि ते पासआउट झाले तरीसुद्धा त्या ठिकाणी आपलं पेपर दाखवत असेल. तर आपल्याला काय करायचं, फॉर्म भरायचं किंवा नाही असं कन्फ्युजन होतं मुलांना. तर त्या ठिकाणी काय करायचं, तुम्ही ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्यानंतर मी व्हिडिओ तयार केले, फॉर्म कसं भरायचं तेही व्हिडिओ तयार केला आहे. तो व्हिडिओ तुम्ही या चॅनलवरती बघू शकता. चॅनल सबस्क्राईब करून तो व्हिडिओसुद्धा बघू शकतात. तर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म सबमिट केल्यानंतर जसं बॅक असेल दाखवत असेल तरी फॉर्म सबमिट करून द्यायचं. सबमिट केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघा, मेल आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी 33 मार्क्स दाखवत आहे, तुम्ही पास आऊट आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या हॉल तिकीटवरती हा सब्जेक्ट असेल तर तुम्ही पेपर द्यायचं नाही, पेपर द्यायचं नाही. पेपर दिलं तर तुम्ही तुमचं नवीन तुम्ही फेल झाले आणि नवीन पेपर तुमचं चेकिंग होईल. तर तुम्ही काय करायचं, तुमच्या हॉल तिकीटमध्ये एक मार्क करून ठेवायचं की या पेपराला आपल्याला पेपर द्यायचं नाही, कारण आपण रिचेकिंगला टाकलं आहे आणि रिचेकिंग केल्यानंतर आपण तो पेपर पास आहेत आणि आपण एक्झाम फॉर्म भरून ठेवले तर तो पेपर आपण द्यायचं नाही, सोडून द्यायचं आहे. आता खाली बघा, खाली इम्पॉर्टंट इंट्रोडक्शन दिले. The result of change in marks in likely to be the update in a week time. तर बघा, काही आठवडे लागू शकतं तुमचं रिझल्ट चेंज अपडेट होण्यासाठी. तुम्ही रिचेकिंगला टाकले, पूर्वी तुमचं फेल रिझल्ट आलं होतं आणि रिचेकिंगला टाकल्यानंतर तुम्हाला जीमेलवरती SMS आले, तुम्ही पासआउट झालेत आणि पुन्हा तुम्ही रिझल्ट चेक केलं तरी तसंच दाखवत असेल तर तुम्हाला काही आठवडे लागू शकतं तुमचं रिझल्ट अपडेट होण्यासाठी. तर वेट करायचं आहे आणि वेट केल्यानंतर काही आठवड्यानंतर तुम्ही पुन्हा तुमचं रिझल्ट चेक करायचं आहे. तर रिझल्ट चेक केल्यानंतर तुमचं त्या ठिकाणी पेपर पासआउट दाखवणार आहे. Regard Director Board of Examination and Evaluation, KBC North Maharashtra University, Jalgaon. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल आणि कुठल्याही भरतीचे अपडेट हवे असेल किंवा त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.